जय भीम मित्रांनो, माणसाचा स्वभाव असा आहे की तो अनेक गुणांनी संपन्न किंवा अनेक दुर्गुणांचा महामेरू. चांगल्या गुणांचे लोक एकत्र आले तर माणसाचं काहीतरी चांगलं करून जातात आणि दुर्गुणी माणसे एकत्र आली तर सद्गुणी माणसांना लुबाडण्याशिवाय ते काहीच करत नाहीत. जगात अनेक गोष्टींच्या चोऱ्या होतात. कोणाची कोंबडी पळवली जाते, कोणाचे दागिने पळवले जातात, तर इतकेच काय, एखाद्याची बायकोसुद्धा पळवली जाते. हा तो प्रश्न वेगळा की ती स्वतःहून गेली की नेली. तसंच काहीसं दुसऱ्याचा धर्म आणि जात, संस्कृती, इतिहाससुद्धा पळवण्याचा धंदा हजारो वर्षापासून चालत आलेला आहे. असंच काहीसं बौद्ध धर्मातील जातकथा, बौद्ध विचार, संस्कृती आणि इतकंच काय, बौद्ध इतिहाससुद्धा पळवल्याचे पुरावे आहेत बरं का. असंच काहीसं आपल्या महाबोधी विहारातील हजारो वर्षापूर्वीच्या बौद्ध मूर्त्यांच्या बाबतीत झालेला आहे. या मूर्तीला हजारो वर्षांचा इतिहास आहे आणि या मूर्तीने अनेक चोर अर्थात खोटारडे धर्मपंडित पाहिले आहेत. महाबोधी विहाराचा खटला सुद्धा या मूर्तीने पाहिलेला आहे. कित्येकांच्या वाईट नजरेतून ही मूर्ती वाचली आणि शेवटी अखेर त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी ही मूर्ती आपल्या योग्य ठिकाणी म्हणजे महाबोधी विहारात आणून ठेवली. आज आपण याच मूर्तीचा हजारो वर्षांपासूनचा इतिहास, तिचा प्रवास पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही अजूनही या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण बहुजनांचा गाडलेला इतिहास उकरून काढणे माझे काम आहे. त्यामुळे या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे, तरच यूट्यूब या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवेल. तर चक्रवर्ती सम्राट अशोक राजाने इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात बोधगयाला कोरीव लाकडांचा व विटांचा बांधकाम असलेला विहार उभारला. परंतु विहारात त्यावेळी बुद्धपद कमल चिन्हे, धम्मचक्र व बोधिवृक्ष यांच्या प्रतिमा होत्या. बहरलेला बोधिवृक्ष तेथील विहाराच्या आवारात होता. त्याचप्रमाणे भगवान बुद्धांना जेथे ज्ञानप्राप्ती झाली तेथे वृक्षाखाली वज्रासन शिला उभारलेली होती. त्यानंतर पाचशे वर्षांनी विहार जीर्ण झाला असताना गुप्त राजाच्या राजवटीत अकरा मीटर उंचीचे विटांचे कोरीव काम असलेले व पूर्व आणि उत्तर दिशेत द्वार असलेले सध्याचे मोठे विहार बांधले गेले. तेथे भेट दिलेल्या यात्रेकरूंनी लिहून ठेवलेल्या वर्णनानुसार तसेच सापडलेल्या शिलालेखांनुसार सदर ठिकाणी सातशे वर्षे एक मोठी बुद्ध मूर्ती होती असे निदर्शनास आलं. परंतु अकराव्या शतकातील मुस्लिम आक्रमणानंतर ती मूर्ती कुठे गेली याचा काही इतिहास ज्ञात नाही. इसवी सन चौदाशे तेरा मध्ये आचार्य सारीपुत्त यांनी येथे बुद्ध मूर्ती बसवण्यासाठी घेतलेले मोजमापे तिबेट येथे दिल्याचा उल्लेख आहे. परंतु त्यानंतर ती नवीन मूर्ती प्राप्त झाली किंवा नाही याचीही माहिती मिळत नाही. त्यानंतर जवळजवळ एकोणीसाव्या शतकापर्यंत महाबोधी विहाराची डागडुजी अधूनमधून म्यानमारमधील राजवटीतर्फे करण्यात आली. अठराशे अकरा मध्ये एक इंग्रज सर्वेयर फ्रान्सिस बुचनन येथे आले होते. तेव्हा त्यांनी जीर्ण अवस्थेतील हे विहार बघितलं. तसेच मूर्तीच्या जागी विटांचे ओबडधोबड बांधकाम केलेले त्यांना दिसून आलं. सन अठराशे ऐंशी मध्ये ब्रिटिश सरकारने अत्यंत वाईट अवस्थेत असलेल्या या महाबोधी विहाराची दुरुस्ती करण्याचं ठरवलं.
आणि त्या कामासाठी भारतातील पुरातत्व सर्वेक्षण विभागाचे संचालक अलेक्झांडर कनिंघम यांचे सहाय्यक व इंजिनियर असलेले जोसेफ बेगलर यांची नियुक्ती करण्यात आली. सदर कामासाठी वीस हजार रुपये निधी सुद्धा देण्यात आला. जोसेफ बेगलर यांनी महाबोधी विहाराची दुरुस्ती तात्काळ सुरू केली. आतून बाहेरून जमिनीपासून घुमटापर्यंत उगवलेली झुडपे काढून पडलेल्या चिरा बुजवून व साफसफाई करून बांधकाम मजबूत केलं. तसेच बाहेरील आवार साफसफाई करून तेथील स्तूपाची डागडुजी केली, रंगरंगोटी केली. सर्व दुरुस्ती झाली तरी बेगलरला विहारात अपूर्णता जाणवत असल्याने त्याने बुद्ध मूर्ती तेथे स्थापन करण्याचं ठरवलं. पण मनाजोगी मूर्तीच मिळेना. बोधगयात पडझड झालेले अनेक ठिकाणी भेटी देऊन त्याने बुद्ध मूर्त्या बघितल्या, पण काही छोट्या होत्या तर काही क्षतिग्रस्त झालेल्या होत्या. शेवटी त्याला एक काळ्या पाषाणातील मूर्ती मिळाली, पण तिच्यावर चुन्याचा लेप होता. त्याच्या कुशल कारागिरांनी काळजीपूर्वक तो खरवडून काढला. बेगलर याला ती मूर्ती पसंत पडली आणि मग ही एक टनाची बुद्ध मूर्ती स्वच्छ करून हळूवारपणे महाबोधी विहारात आणण्यात आली व स्वतःच्या देखरेखीखाली स्थापन केली. पाल राजवटीतील ही मूर्ती नवव्या दहाव्या शतकातील असून बोधगया येथे छिंदा नावाच्या कुटुंबाने त्यावेळी बांधलेल्या जुन्या बुद्ध विहारात मिळाली. ही काळ्या पाषाणातील भूमिस्पर्श मुद्रेतील मूर्ती दगडी चौथऱ्यावर एक संघ स्थापन असून चौथऱ्याच्या खालच्या भागावर सिंह आणि हत्ती यांच्या प्रतिमा आहेत. त्याच्या खालच्या पट्टीमध्ये भूमाता दाखवलेली असून तिच्या हातामध्ये पाच मानके, सुवर्णमुद्रा यांचे भरलेले पात्र दाखवलेले आहे. त्या खालील पट्टीमध्ये शेती पोचलेल्या काही ओळी लिहिलेल्या आहेत. त्यावरून स्पष्ट झालं की ही मूर्ती सामंत यांचा मुलगा व धर्मा यांचा नातू पूर्णभद्र याने दान दिलेली आहे. हे छिंदा कुटुंब बोधगया येथे दहाव्या अकराव्या शतकामध्ये तेथील मोठे जहागीरदार असावेत, परंतु पूर्णभद्राचे हे विहार कुठे होते हे आजपर्यंत कळलेलं नाही. बेगलरने सुद्धा हे विहार कुठे होतं, ही मूर्ती कशी आणली याचा उल्लेख केलेला नाही. बुद्ध मूर्ती स्थानापन्न करण्यात आल्यावर त्यावेळी हजर असलेल्या तिबेटी भिक्खूंनी व सिलोनमधील भिक्खूंनी बुद्ध वंदना घेऊन यथावत पूजा केली. पूर्ण मूर्तीला सोनेरी रंगाने सुशोभित करण्यात आले. तसेच मूर्तीचे मुखकमल तिबेटियन पद्धतीने सुशोभित केले गेले. जगातून चोहोबाजूंनी येणारे बौद्धजन, पर्यटक आणि यात्रेकरू ही बुद्ध मूर्ती पाहून धन्य होतात. आजही तिची प्रभावशाली प्रतिमा सर्वांच्या मनात कायमची कोरलेली आहे. इंग्रजांच्या पुरातत्व आणि सर्वेक्षण विभागाने भारतातील बौद्ध धर्माबाबत केलेल्या संशोधनाचे कार्य नक्कीच प्रशंसनीय आहे. इंजिनियर आणि फोटोग्राफर असलेल्या जोसेफ बेगलर यांचे तर सर्व बौद्ध बांधवांनी आभार मानले पाहिजेत, कारण त्यांनी भारतातील अनेक प्राचीन स्थळांचे डब्बा कॅमेऱ्याने फोटो काढून ती स्थळे जगापुढे आणली. सांची आणि महाबोधी या पवित्र बौद्ध स्थळांवरील स्तूपांची आणि विहारांची दुरुस्ती केली. ते जर केले नसते तर आज बौद्ध स्थळांचा भारतात मागमूसही राहिला नसता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे, तरच हा व्हिडिओ यूट्यूब जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवेल. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.